हे बघा, हा रडीचा डाव आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की काहीतरी प्रत्येक राजकारण्याने एक स्पोर्ट्समन स्पिरिट दाखवला पाहिजे आणि मला असं वाटतं की त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे की त्यांचा पराभव का झाला आणि पराभव का झाला याचा आत्मपरीक्षण करण्यापेक्षा अशा प्रकारचा रडीचा डाव जे ते खेळत आहेत याने होणार हेच आहे की पुढच्या निवडणुकीमध्येही त्यांना असाच मार खावा लागणार आहे. कारण जे पराभवाची कारणं आहेत त्यांची कारण मीमांसा करण्याच्या ऐवजी ते अशा प्रकारचा रडीचा डाव खेळत आहेत आणि त्यामुळे मला असं वाटतं की काहीतरी संघटनात्मक कामं करून लोकांच्या मनामध्ये आपलं एक स्थान निर्माण करणं किंवा लोकांचे प्रश्न उचलणं किंवा सरकारला योग्य काय आहे ते दाखवणं हे करण्यापेक्षा संपूर्ण त्यांचा वेळ आणि त्यांची सगळी एनर्जी ही रडीचा डाव खेळण्यामध्ये ते जे घालवत आहेत आणि त्याचाच प्रत्यय हे होणार आहे की येणाऱ्या निवडणुकांमध्ये सुद्धा त्यांचा बँड वाजणार.
महाराष्ट्रातील राजुरा मतदारसंघ, ज्या ठिकाणी भाजपचे देवराम भोंगळे आमदार आहेत, जे 3000 मतांनी निवडून आले होते, त्यांचं म्हणणं या मतदारसंघामध्ये सुद्धा 6800 मतांची चोरी करण्यात आलेली आहे. त्यामुळे एकूण आरोप लावला जातोय सातत्याने ते भाजपवरती. दुसरी गोष्ट, ते बोलतात की मी विरोधी पक्षनेता आहे, माझ्याकडे सर्व पुरावे आहेत. याआधी आयोगाने त्यांना प्रतिज्ञापत्र सादर करण्यास सांगितलं होतं, मात्र ते केलं नव्हतं. मात्र आज प्रेझेंटेशनमध्ये काही लोकांना ते समोर घेऊन आले आणि हे पुरावे आहेत माझ्याकडे असं ते सांगतात.
नाही, हे बघा, या पुराव्यांना काही अर्थ नाही आणि जे निवडणूक आयोगाने त्यांना करायला सांगितलं होतं, जर त्यांचे पुरावे इतके ठोस होते तर मग त्याला लिगली कॉन्स्टिट्युशनली त्यांनी उत्तर का नाही दिलं? लिगली आणि कॉन्स्टिट्युशनली उत्तर द्यायचं नाही आणि अशा प्रकारच्या थापा मारायच्या, दिशाभूल करायची, फेक नरेटिव्ह पसरवायचा प्रयत्न करायचा, याच्यापेक्षा राहुल गांधींनी काही कन्स्ट्रक्टिव्ह कामांवरती जर त्यांचा फोकस केला तर कदाचित ते थोडेसं आयुष्यामध्ये पुढे जातील, पक्षालाही पुढे घेऊन जातील. परंतु मला असं वाटतं की त्यांनीही ठरवलंय की स्वतःही खड्ड्यात जायचं, स्वतःच्या पक्षालाही खड्ड्यात घेऊन जायचं आणि त्यामुळे अशा प्रकारचे फेक नरेटिव्ह त्यामुळे ते पसरवत आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो की या फेक नरेटिव्हला आणि या भूलथापांना येणाऱ्या महानगरपालिकेच्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्राची जनता मुहतोड जबाब देणार आहे.
मनसेने भाजपवर आरोप केला आहे. आता संदीप देशपांडे यांनी पत्रकार परिषद घेतली, ते म्हणाले की भाजपमध्ये 51% नगरसेवक जे आहेत ते परप्रांतीय आहेत, मग तुम्ही मिश्रा अशा लोकांना महापौर करणार का?
नाही, हे बघा, असं आहे, त्यांच्याकडे काही मुद्दाच राहिलेला नाही. म्हणजे त्यांना मी त्याच्याकरता दोष देत नाही. त्यांचा पक्ष आता इतका छोटा आहे किंवा छोटा झालेला आहे किंवा छोटा राहिलेला आहे की त्यांना काही दुसरं काही काम करण्यासाठी राहिलेलं नाही आहे. आणि मला असं वाटतं की मी तर त्यांना काही बोललेलोच नाहीये. पहिला मुद्दा म्हणजे त्यांच्याकडे मी काही वळून बोललेलोच नाहीये. परंतु मला असं वाटतं की हे अशा प्रकारचा भाषावाद, प्रांतवाद हे करून मुंबईच्या विकासाबद्दल बोला ना, मुंबईच्या सुरक्षेबद्दल कोणीच बोलत नाही. 25 वर्षामध्ये मुंबईच्या महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही मुंबईकरांच्या जीवनामध्ये काय बदल घडवून आणले याच्यावर कोणीच चर्चा करत नाही. किंवा मुंबईचा गेल्या 11 वर्षामध्ये विकास कसा झाला, अजून त्याच्यात काय करायला पाहिजे होतं, अशा प्रकारचे कन्स्ट्रक्टिव्ह काही कोणी सजेशन्स देतच नाहीये. सारखं मराठी भाषा, उत्तर भारतीय मराठी माणूस, प्रांतवाद, भाषावाद, समाजाला पूर्णपणे विभाजित करण्याचं राजकारण करणं भाषेच्या आधारावर, प्रांताच्या आधारावर, याच्या व्यतिरिक्त कोणताही कन्स्ट्रक्टिव्ह एजेंडा हा काही पक्षांकडे या मुंबई शहरामध्ये राहिलेलाच नाही. आणि म्हणून वारंवार रोज अशाच प्रकारचे मुद्दे काढतात आणि लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. परंतु असं आहे की मुंबईकर सकाळी 7 वाजता घरातनं निघतो, रात्री 11 वाजता घरी जातो. यांच्याकडे काही काम नसेल, पण मुंबईकरांकडे खूप काम आहे आणि त्या मुंबईकरांकरता काम हे भारतीय जनता पार्टी आणि महायुती करत आहे. त्यामुळे आमचं नातं हे मुंबईकरांशी आहे. आम्ही मुंबईकरांकरता काय केलंय हे मुंबईकरांना चांगलं माहिती आहे. आता 30 तारखेला metro south Mumbai to SEEPZ हा जो म्हणजे मुंबई शहरातला सगळ्यात जास्त कंजेशन दक्षिण मुंबईकडे जाणारा जो रस्ता आहे, वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे, त्या पूर्ण कॉरिडॉरला डिकंजेस्ट करणारी ही मेट्रो, याचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी करतायत आणि त्यामुळे त्याच्यावर कोण बोलतच नाहीये, बोलूच शकत नाहीत, कारण त्याच्यामध्ये त्यांचं योगदान तर नाहीच, परंतु या मेट्रोला डिले करण्यासाठी त्यांचं योगदान आहे काही लोकांचं या मुंबई शहरातल्या, स्वतःला मुंबई शहराचे नेते म्हणून जे घेतात. आणि त्यामुळे कन्स्ट्रक्टिव्ह विकासाच्या मुद्द्यावरती चर्चा व्हावी अशी आमची अपेक्षा आहे.
काल उद्धव ठाकरेंनी
तुम्ही जो आरोप केला होता की जर ठाकरेंचा महापौर झाला तर तो कुठलाही खान असू शकतो, वर्सोवा पॅटर्न एक होऊ शकतो, असा आरोप केला होता. त्यावरती आज संजय राऊत म्हणतात की अब्दुल कलामाला राष्ट्रपती करणारे तुम्हीच आहेत, तुम्हाला अब्दुल कलाम चालतात, तुम्हाला मंत्रिमंडळामध्ये हसन मुश्रीफ चालतात, मग खान या नावाचं तुम्हाला आता काय वावडं?
म्हणजे याचा अर्थ ते खानला महापौर करणार आहेत. याचा अर्थ म्हणजे आज सकाळी महाराष्ट्राच्या राजकारणातले विदूषक जे बोलले याच्यातनं अजून जास्त क्लॅरिटी येते की त्यांचा एक छुपा एजेंडा आहे आणि छुपा एजेंडा हा आहे की मराठीचा चेहरा पुढे करायचा आणि एका खानाला या मुंबई शहराचा महापौर करायचा. आणि त्यांनी आज सकाळी जे वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्यातनं अजून हे जास्त क्लिअर ठळकपणे मुंबईकरांच्या समोर येतं की त्यांना खरंच मुंबईचा महापौर खानच करायचा आहे.
काल उद्धव ठाकरेंनी बैठक घेतली त्यांच्या सर्व जिल्हा प्रमुख आणि इतर पदाधिकारी.
ते म्हणाले की आता गाडायची वेळ आली आहे, यांना गाडायला हवं.
आता
गाडायची वेळ आली.
कोण कोणाला गाडेल हे फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये मुंबईकर हे ठरवतील आणि मुंबईकरांनी काय करायचं हे ठरवलेलंच आहे आणि त्यामुळे याच्यावरती काही जास्त प्रतिक्रिया देण्याची आवश्यकता नाही. आगे आगे देखो होता गया होता है क्या और समय सबका जवाब देगा.
सर, काल शिवाजी पार्कमध्ये मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावरती जो रंग टाकण्यात आला त्यावर मध्ये अनेक धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. जो आरोपी आहे तो ठाकरेंच्याच जो कार्यकर्ता आहे त्यांचा चुलत भाऊ असल्याचं समोर आलेलं आहे आणि संपत्तीचा वाद आहे, गेल्या अनेक वर्षापासून तो त्यासाठी झगडतोय अशी माहिती समोर आली. परंतु काल ज्या पद्धतीने हा सगळा प्रकार घडला आणि त्यानंतर सरकारवरती कुठेतरी ताशेरे जे आहेत ते ओढण्यात आले होते, मुंबईची सुरक्षा जी आहे ती भेदली जाते असेही आरोप झाले होते, त्यावर काय तुमचं मत?
माझी मुंबईच्या पोलीस आयुक्तांना ही विनंती राहील की त्यांनी या विषयाची सखोल चौकशी करावी आणि सखोल चौकशी करून दूध का दूध पाणी का पाणी करावं आणि याच्यामध्ये खरं कोणी षडयंत्र केलं होतं, कुठल्या उद्देशाने षडयंत्र केलं होतं, काय उद्देश त्याच्या मागे होता, यात काही राजकारण होतं का, याचं पूर्णपणे सखोल चौकशी होऊन याच्यातलं जे सत्य आहे ते मुंबईकरांच्या समोर आलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
संदीप देशपांडे याला धरून म्हणत आहेत की सीसीटीव्हीचा कुठेतरी अभाव आहे, कारण की माझ्यावर जेव्हा हल्ला झाला त्यावेळेस देखील सीसीटीव्ही खराब होते, काल देखील सीसीटीव्ही नव्हते त्या ठिकाणी, असं त्यांचं.
नाही, मुंबई शहरामध्ये 10,000 पेक्षा जास्त सीसीटीव्ही कॅमेराज जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत देवाभाऊंच्या माध्यमातून आणि संपूर्ण मुंबई शहरामध्ये लागलेले सीसीटीव्ही कॅमेराज हे पोलीस कंट्रोल रूमशी कनेक्टेड असून मुंबई शहराचा थर्ड I म्हणजे सीसीटीव्ही कॅमेराज हा पूर्णपणे व्यवस्थितरित्या कार्यरत आहे आणि सीसीटीव्ही कॅमेराज हे स्ट्रॅटेजिक लोकेशन्सला लावले जातात. प्रत्येक घराच्या बाहेर काय सीसीटीव्ही लावणं शक्य नसतं.
साहेब, एक असा एक आरोप केला जातोय की जे रुलिंग पार्टीचे आमदार आहेत, जे फर्स्ट अँड सेकंड टर्मचे आमदार आहेत, त्यांना विकास निधी मोठ्या प्रमाणामध्ये दिला जातोय, पण जे अपोजिशनचे आमदार आहेत त्यांना पैसे विकास निधीचा दिला जात नाही आणि जे सिनियर आमदार आहेत त्यांना सुद्धा विकास निधी मुद्दामून दिला जात नाही.
नाही, सर्व आमदारांना विकास निधी मिळतोय, ऑपोजिशनलाही मिळतोय, सत्ताधारी पक्षांनाही मिळतोय आणि अशा प्रकारचा प्रश्न विचारणाऱ्यांनी याचं स्पष्टीकरण द्यावं की 2019 ते 2022च्या कालावधीमध्ये कशा प्रकारचं डिस्ट्रीब्युशन हे विकास निधीचं केलं होतं, कोणी कोणाचे प्रोजेक्ट थांबवले होते आणि कोणाला जास्त निधी दिला होता. हे 19 हे असा प्रश्न जे विचारतात त्यांनी 19 ते 22चं डॉक्युमेंटेशन काढावं, त्यांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.